शांत बस ले बोलती काय तू हा तू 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 केवढी बोलती सकाळपासून पाहते हा हा तू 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 तू, तू, हा? हा? तू, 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 तू मी नाही बोलत सकाळपासून वरती आहे म्हणते शांत बस शांत बस तर नाही हा तू बोलती का मला तुला नाही मारत मी देईन मग आता हा हा कुत्री तुझ्याकडे येऊ का तुझ्याकडे येऊ का तू येऊ मी येऊ राय बाई निकायनी मारती हा अरे हा बोलती काय कुत्रा झालती हा बोल